चतुर्मुख केसरी मैदानाचा सेमी क्रमांक 5 सुटला. या सेमी क्रमांक 5मध्ये बघताय अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादश हिंदकेसरी बकासुर विरुद्ध चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पाळणारा सुंदर, त्याच्यानंतर मित्रांनो टॉपमध्ये पाळणारा लक्ष, या तीन गाड्यांमध्ये लढत झाली. खूप सुंदर अशी लढत झाली. या लढतीमध्ये मित्रांनो बाजी कोणी मारली तर मित्रांनो या लढतीमध्ये बाजी मारली ती सरपंच ग्रुप आसनगाव यांचा सुंदर आणि चेंडू या नंदीने मित्रांनो बाजी मारली. तसेच क्वार्टर फायनलला गाडी पात्र झाली ते दुश्मन आणि लक्षाची. तर मित्रांनो आज अखंड महाराष्ट्राचा लाडका द्वादश हिंदकेसरी बकासूरची हार झाली. बकासूर थोडा मागे राहिला, परंतु मित्रांनो प्रत्येक दिवस आपण बघायला गेलो तर मागच्या दोन्ही मैदानांमध्ये गुलाल होता. हार जीत खेळाचा भाग आहे. बक्याबाई पुढच्या मैदानात 100% कमबॅक करेल, टॉपचा कमबॅक करेल. या दोन्ही नंदींना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.